नमस्कार, आज आपण तुळशी या गावामध्ये आलेलो आहे. आपलं सोशल मीडियावरती व्हिडिओ पाहून बालाजी निमगिरे यांनी आपल्याला कॉल केला होता आणि त्यांच्या द्राक्ष बागेला ते सुरुवातीपासूनच आपले प्रोडक्ट वापरत होते. तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की आपल्या प्रोडक्टविषयी त्यांना कसं वाटलं. नमस्कार सर.
नमस्कार.
थोडीशी आमच्या शेतकरी बांधवांना आपली ओळख करून द्या.
आपण काय केलं, ह्यांच्या आपण औषध वापरल्यापासून आपल्या बागेला म्हणजे चांगला फरक आहे. गेल्या वर्षी आपला असा माल नव्हता, यंदा घडाई साईज आणि सगळे म्हणजे गोळी हे सगळं धरून मागच सगळं चांगलं आहे. आणि
सुरुवातीला ज्यावेळेस घड विरघळायच्या अवस्थेमध्ये होतं त्यावेळेस आपण कशाचा प्रयोग केला?
ते आपण हे मारलं तुमचं काय ते ग्रोथ काय ते आपण मारलं होतं, दोन प्रे त्याचं घेतलं ते आपण.
स्टीमरी.
हा, टिमरी टिमरी. मग ते आपण दोन प्रे घेतल्यामुळे चांगला फरक पडला. आणि आपण ही किट जी आहे का, किट आपण स्लरी आपण भिजू घातली आहे. त्याचा बी आपण आता हे करणार आहे. त्या सुद्धा रिझल्ट म्हणजे भरपूर असं म्हणजे माहिती आहे आम्हाला.
याचा रिझल्ट कसा वाटतोय तुम्हाला म्हणजे?
ह्याचा रिझल्ट चांगला आहे याचा.
बर, इतर शेतकरी बांधवांना काय सल्ला राहील आपला?
ह्याचा 100% फरक आहे ना. दुसरं जे आपण जे खतं तुम्ही टाकताय ते टाकून जे तुम्ही स्लरी थोडस चार पैसे वाचून हे चांगलं आहे क्वालिटी. आणि थोडस त्रास होतोय वाटायचा, त्या दुकानात आणायचं आणि रेटनं सोडून आला, हे औषध सोडलं ते सोडलं म्हणण्यापेक्षा स्लरी एकदम चांगली, पांढऱ्या गाईचं शेण, गोमूत्र, गुळ आणि बेसन आणि तुमचं हे जी काय किट जे आहे ह्यात थोडं टाकून तर तुम्ही त्याचं मार्गदर्शन करून समजा तुम्ही ओतलं तर तुम्हाला 100% बागचा चांगला फायदा मिळणार.
बर, इतर वर्षी आणि या वर्षी तुमचं खर्चामध्ये काय बचत झाली का?
हा, बचत आहे.
बर, रासायनिक खताला या वर्षी किती बचत झाली तुमची?
तर एक 10,000 रुपये तीन एक ही एक 10,000 म्हणजे 20,000 रुपये आपली बचत झाली आपली.
बर बर. एकंदरीत आता या वर्षी द्राक्ष बाग कशी आहे आपली?
यंदा बाग आपली चांगली आहे. गेल्या वर्षी काय नव्हतं, पण यंदा एक नंबर बाग आहे. पाऊस भरपूर पडून रानाला पाणी लागून सुद्धा मालाची क्वालिटी ही आहे.
एकंदरीत बाग दाखवा.